नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंबाजोगाई येथील ॲट्रॉसिटी प्रकरणातील निकालाचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. अंबाजोगाई येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश DD खोचे यांच्या न्यायालयात दिनांक 19/10/2022 रोजी अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील सत्यभामा गायकवाड या महिलेच्या डोक्यात रॉडने मारून तिच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपाधीक्षक डोंगरे यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. न्यायालयाने अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा 325नुसार आरोपितांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तर याच तिघांना कलम 326, 504, 506नुसार जन्मठेपेची शिक्षा व 5,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावली असून अन्य दोघांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाने ॲट्रॉसिटी प्रकरणात प्रथमच एवढी मोठी शिक्षा सुनावली असून सदर प्रकरणात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट लक्ष्मण फड यांनी काम पाहिले आहे. या महत्त्वपूर्ण निकालाचे वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे व बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी स्वागत केले आहे. तसेच सदर प्रकरणात सरकारी वकील म्हणून काम पाहणारे ॲडव्होकेट लक्ष्मण फड यांचा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे व गायरान हक्क अभियानचे मुख्य मार्गदर्शक ॲडव्होकेट विलास लोखंडे, ॲडव्होकेट यशवी वाघमारे यांनी त्यांचा सत्कार करून अभिनंदन केले आहे. अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निकालामुळे गुन्हेगारावर कायद्याचा धाक निर्माण होऊन यापुढे असे गुन्हे कमी होण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे यांनी दिली आहे. पाहूया.
येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये घाटनांदूर येथील महिला सत्यभामा गायकवाड यांची एक ॲट्रॉसिटीची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये काल निकाल जाहीर झालेला आहे. ही घटना अशी आहे की घाटनांदूर येथे राहणारे सत्यभामा गायकवाड या महिलेला त्याच गावातील 5 जणांनी रॉडनं जबर मारहाण केली होती आणि तिच्या मेंदूलाही मार लागला होता. या प्रकरणामध्ये तत्कालीन DYSP साहेब डोंगरे साहेब यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल केलं. तर या दोषारोपपत्राच्या आधारे कोर्टाने काल अंबाजोगाईच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने काल एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये जे 5 आरोपी आहेत त्या 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयाचा दंड कोर्टाने ठोठावलेला आहे आणि उर्वरित जे 2 आरोपी आहेत त्यांना 2 वर्षाची शिक्षा कोर्टाने लावलेली आहे. कोर्टाच्या या ऐतिहासिक निकालाचं मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून स्वागत करतो. त्याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर अन्याय अत्याचाराचे आणि बरेचसे प्रकरणं कोर्टामध्ये प्रलंबित आहेत आणि आज ॲट्रॉसिटी ॲक्टची जी दाहकता, जी काही धार आहे ही बोथट झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच ठिकाणी कोर्टामध्ये ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये एवढं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. मी या न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत खोसे साहेब यांचं अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे की जर का असे अन्याय अत्याचार झाले, ॲट्रॉसिटी ॲक्टवर जर असे निकाल लागत राहिले तर बऱ्यापैकी या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचाराचे प्रकरणं कमी होतील आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या लोकांवर जो काय अन्याय होतो त्या अन्यायाला खीळ बसेल. तर या प्रकरणी मी या प्रकरणामध्ये तपास करणारे जे DYSP Dongre साहेब, यानंतर या कोर्टाचे सरकारी वकील फड साहेब, लक्ष्मण फड साहेब, त्यानंतर या अंबाजोगाईच्या कोर्टामध्ये ज्यांनी निकाल दिला त्या खोचे साहेब यांचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अभिनंदन करतो.